पावसाळ्यामध्ये आमच्याकडं विहिरीला पाणी येते आणि त्यावेळेस लहान मुलांना पाण्याची भीती कमी करण्यासाठी पोहणं शिकवीत असतो. आणि हा मुलगा या ठिकाणी त्याच्या कमरेला कद्दू बांधलेला आहे आणि धान पण सोडलेली आहे आणि त्याला पाण्याची भीती काढण्यासाठी त्याला पाण्यात पोहण्यासाठी सोडलेलं आहे. आणि आता तो त्या पाण्यासंग दोन हात करून पाण्याच्या भीती आपल्या मनातली कमी करून तो पोहताना कसं हात हलवायचे, कसे त्या ठिकाणी पाय हलवायचे याची त्याला माहिती दिली जाते. आणि शेतकऱ्याच्या मुलाला नक्कीच जीवनामध्ये नेहमी पाण्यासंग संबंध येतो आणि पाण्यापासून आपला बचाव कसा करायचा हे बालपणीच बाळकडू दिलेलं असतंय. आणि त्याच्या मनातून पाण्याची भीती काढून त्याला एक सशक्त असं प्रशिक्षण दिलं जाते लहानपणीच. म्हणून शेतकऱ्याची मुलं ही सगळ्याच आघाड्यावर यशस्वी असतात. एक देशाचा सुसज्ज नागरिक म्हणून ते त्या ठिकाणी नक्की दिलं. आता हा मुलगा घाबरला आहे, तो हा दुसरा माणूस त्याच्या मदतीला चालला आहे आणि त्याला पोहणं त्या ठिकाणी शिकवायला लागलेली आहेत. नक्कीच धाडस हे लहानपणापासूनच मुलाला दिलेलं असते. त्याच्यामुळं ते सगळ्याच परिस्थितीवर मात करण्यासाठी जीवनभर सज्ज असतात. धन्यवाद.